Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. कमाल जुगाड!इलेक्ट्रिक कारचा महिलांनी केला असा उपयोग की व्हिडिओ पाहून कंपनीसुद्धा मारेल डोक्यावर हात. जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये सविस्तर. भारतात जुगाडू लोकांची कमतरता नाही. काही लोक जुगाड करण्यात इतके पटाईत असतात की ते भंगारातून सुद्धा कोणतीही वस्तू बनवू शकतात. अनेकदा जुगाडमधून अशा काही गोष्टी बनवल्या जातात ज्यांची लोकांनीही कल्पना केली नसेल. सोशल मीडियावरील एकापेक्षा एक कमालीचे जुगाड व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या असाच एक जुगाडाचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात इलेक्ट्रिक कारचा असा वापर केला आहे की ते पाहून तुम्ही अवाक व्हाल. तुम्ही आता समोर स्क्रीनवरती तो व्हिडिओ बघताय, जो व्हिडिओ बघून इलेक्ट्रिक कारची निर्मिती करणाऱ्या कंपनीनेही आयुष्यात कधी विचार केला नसेल की त्यांच्या कारचा लोक असा देखील वापर करू शकतात. हा जुगाड पाहून तुम्हीही नक्कीच आश्चर्य व्यक्त कराल. जगभरात सध्या इलेक्ट्रिक कारचा ट्रेंड खूप वाढतोय. पेट्रोल डिझेलचे गगनाला भिडलेले दर पाहता लोक मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक कार वापरू लागले आहेत. कार कोणत्याही कंपनीची असो, तिचा प्रवासासाठी वापर होतो हे आपण पाहिले असेल. मात्र एका कुटुंबाने प्रवासाव्यतिरिक्त इलेक्ट्रिक कारचा असा काही वापर केला आहे की ते पाहून सर्वच जण अवाक झाले आहेत. कुटुंबाने इलेक्ट्रिक कारचा केलेला असा वापर पाहून कारची निर्मिती करणारी कंपनीसुद्धा डोक्यावर हात मारेल. फार्म हाऊसमधील वीज पुरवठा अचानक बंद झाल्याने एका महिलेने घराबाहेर बसून चक्क इलेक्ट्रिक कारच्या मदतीने गाजराचा हलवा बनवला आहे. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका फार्म हाऊस बाहेर इलेक्ट्रिक कार उभी असल्याचं चित्र दिसत आहे. यावेळी फार्म हाऊसमधील वीज पुरवठा खंडित झाल्याने त्या कुटुंबाने चक्क घराबाहेर चूल मांडली आहे आणि गाजराचा हलवा बनवण्याची तयारी सुरू आहे. एका मोठ्या भांड्यात चुलीवर दूध गरम होतंय आणि दुसरीकडे कुटुंबातील दोन महिलांनी गाजर किसण्याचे कष्ट वाचवण्यासाठी जुगाडाचा वापर केला आहे. पण हा जुगाड साधासुधा नाही, कारण गाजर किसण्यासाठी त्यांनी चक्क इलेक्ट्रिक कारची मदत घेतली आहे. व्हिडिओमध्ये महिला गाजर किसण्यासाठी इलेक्ट्रिक कारचा वापर करताना दिसत आहे. त्यासाठी त्यांनी इलेक्ट्रिक कारच्या मागच्या बाजूला असलेल्या प्लगमध्ये ग्राइंडर जोडला आणि गाजर बारीक करण्यास सुरुवात केली. फार्म हाऊसमधील वीज पुरवठा खंडित झाल्याने त्यांनी हा भन्नाट जुगाड शोधून काढला. दरम्यान यात व्हिडिओ बनवणारी व्यक्ती देखील कारबद्दल सांगताना ऐकू येत आहे. तो म्हणतोय की ज्या टीमने ही कार बनवली त्यांनी कधीच विचार केला नसेल की कारचा अशा प्रकारेही वापर केला जाईल. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे आणि या व्हिडिओवर लाईक्स आणि कमेंटचा अक्षरशः पाऊस पडतो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.